मी शाहिद किरणकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. निवडणूक आता जवळ चाललेली आहे. वीस नोव्हेंबर ही तारीख सर्वांसाठी महत्त्वाची आहे. लोकशाहीचा उत्सव त्या दिवशी साजरा होणार आहे आणि म्हणून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रचाराचा नारळ फुटलेला आहे. प्रत्येक उमेदवार ताकदीनं आपला प्रचार करत आहे. प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक पक्ष, महायुती, महाविकास आघाडी आपापल्या परीने आपापल्या उमेदवाराला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मात्र त्याचबरोबर एकीकडे टीका टिप्पणी होत आहे, आरोपांच्या शब्दांच्या तोफा डागल्या जात आहेत आणि येत्या काळामध्ये अजून हे वातावरण तापणार आहे. मात्र तुर्तास आपण प्रत्येक शहराचा आणि तालुका मतदारसंघाचा आपण आढावा घेत असताना त्या त्या शहराची, त्या त्या भागाची काय परिस्थिती आहे याच्यावरती आपण थोडंसं लक्ष केंद्रित करणार आहोत. आपण आता महायुतीच्या वतीनं अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मिलिंदजी कापडी, जे काँग्रेस पार्टी अर्थात अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मिलिंदजी कापडी हे चिपळूण शहर प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. कापडी साहेब, तुमचं स्वागत आहे. आपण गेले अनेक वर्ष चिपळूण शहर आणि चिपळूण तालुका किंवा एकंदरीत आपला जो विभाग आहे, जिल्हा आहे, या ठिकाणी आपण पाहताय आपण सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहात आणि अनेक निवडणुका आपण जवळून पाहिलेल्या आहेत. आपण एक चांगले संवेदनशील व्यक्ती देखील आहात. मात्र अनेक निवडणुकांमध्ये आता दोन हजार चोवीसची जी विधानसभा निवडणूक आहे याकडे आपण कसं पाहता, नेमका काय बदल वाटतो तुम्हाला?
निश्चितच आत्ता ही होणारी दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे ती माझ्या अर्थानं खरोखर चांगल्या कसोटीची निवडणूक आहे. कारण प्रत्येक व्यक्ती आज बघितलं आपण तर तोलून मोलून विचार क मतदान करताना विचार करणार आहे. कारण का जे उमेदवार असतो, आपण जो सक्षम उमेदवार निवडून देणार आहोत तर तो किती ताकीचं ताकदीचा आहे किंवा त्याचं कार्यक्षेत्र काय आहे, त्यांनी काम केलेल्याचा जो काय लेखाजोखा आहे, त्याची वागण्याची पद्धत, त्याची बोलण्याची पद्धत आणि त्याचं एकंदरीत सगळं सराउंडिंग हे बघूनच हा आपला निर्णय आपला हा मतदार घेणार आहे, एवढी मला निश्चितपणानं खात्री वाटते.
आता आपण खरं तर शहर प्रमुख आहात, त्यामुळे आपण शहराबद्दल बोलूया. चिपळूण शहर जे आहे या ठिकाणी दोन्ही पक्षाच्या वतीनं किंवा महाविकास आघाडीच्या वतीनं किंवा महायुतीच्या वतीनं देखील ताकद लावली जाते. मात्र तुम्ही स्वतः या शहराचे नेतृत्व करत आहात, काय तुम्हाला या मतदारसंघामध्ये चित्र दिसतंय?
आधी मुळात सांगतो की आमदार शेखर निकम हे महायुतीचे उमेदवार आहेत. त्याच्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट असेल, भाजप असेल किंवा शिवसेना शिंदे गट असेल आणि आर पी आयची लोक असतील आणि इतर पक्षांची जी काही युती आहे त्या युतीच्या माध्यमातून आमचे उमेदवार लढत आहेत. आणि मला निश्चितपणानं खात्री आहे की हे सर्व जरी आम्ही वेगवेगळ्या पक्षाचे जरी असलो तरी एक दिलानं, एक जिन्सी आणि एकत्रितपणे एका विचारानं चांगल्या पद्धतीचं काम आम्ही करतो आहे. आज आमच्या शहरामध्ये जे काय आम्ही प्रचार फेऱ्या करतो आहे, ज्या काय आता आम्ही सभा घेतो आहे, त्या देखील एकत्रितपणे चांगल्या प्रकारच्या चांगल्या रू चांगला उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे आणि सर्व एक दिलानं आम्ही काम करून आमचा उमेदवार कसा निवडून येईल त्यासाठी आम्ही झ झ झटत आहोत. आणि नुसतं आम्हाला निवडून उमेदवार निवडून येणं न हे आम्हाला महत्त्वाचं नाही आहे, तर गेल्या वर्षी जे शहरामध्ये लीड मिळालं होतं त्याहीपेक्षा अधिकचं लीड आपल्याला शहरामध्ये कसं मिळवता येईल त्यासाठी आमचा सातत्यानं सर्व पक्षाच्या लोकांचा प्रयत्न आहे.
आपण आता मतदारांशी ज्यावेळेला संवाद साधता त्यावेळेला नेमकी कोणत्या गोष्टींवरती आपण प्रकाश टाकता? कारण एकीकडे असं म्हटलं जाते की यावेळची लढाई ही विकासाची नाही तर विचारांची लढाई आहे, याकडे तुम्ही कसं पाहता?
जरी विचारांची लढाई असली तरी पण आमचे जे आमदार आहेत त्यांनी पाच वर्ष आमदारकीचं पद भोगलेलं आहे. साहजिकच लोकांच्या अपेक्षा आहेत की पाच वर्षामध्ये आपण काय केलं ह्या लोकं आम्हाला विचारले जातं. पण आम्हाला निश्चितपणानं खात्री आहे की चिपळूण शहरामध्ये शेखर सरांसारखा आमदार आम्हाला मिळाल्यामुळे जवळजवळ आज दोनशे सत्तर कोटीची कामं हे आमच्या चिपळूण नुसत्या शहरामध्ये झालेली आहेत. आणि त्याच माध्यमातून विकास, चिपळूणचा विकास, चिपळूण शहराचा विकास, चिपळूण शहराची डेव्हलपमेंट हाच मुद्दा घेऊन आम्ही सरा संपूर्ण जनतेच्या समोर जात आहोत. आणि निश्चितपणे आम्हाला सर्व जनतेतून चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स देखील मिळतो आहे आणि शेखर सरांच्या कामाची पोचपावती आम्हाला तेवीस तारखेच्या निकालामध्ये मिळेल एवढी आम्हाला खात्री वाटते.
काय वाटतं की शहरामध्ये साधारणतः काय मताधिक्य असू शकतं?
गेल्या वर्षी गेल्या इलेक्शनला आम्हाला आठ हजारचं मताधिक्य होतं. आमचा प्रयत्न निश्चित आहे की आम्हाला त्याहीपेक्षा जास्त मतदान जास्त कसं होईल. शेवटी इलेक्शन आहे, लोकांचा जो कौल असेल तो आम्ही मान्य करणार आहे, परंतु आमच्या कामावरती आम्हाला पूर्ण विश्वास आहे. शेखर सरांसारख्या सुजाण, सुसंस्कृत, सुशिक्षित आणि चांगल्या शिक्षित उमेदवाराच्याबद्दल काय बोलावं आणि काय बोलू नये याबद्दल लोकांचं सुद्धा मनामध्ये चांगल्या प्रकारचं ज्ञान आहे. आणखीन त्याचा फायदा निश्चितपणानं आम्हाला मिळेल आणि आम्ही जी काय आशा करतोय त्या ते ध्येय गाठण्याचा आम्ही प्रयत्न करतो. शेवटी इलेक्शन आहे, इलेक्शनमध्ये जो तो पक्ष असतो तो आपल्या उमेदवारासाठी प्रयत्न करत असतो, जो तो आपल्या पद्धतीनं आपल्या पाड्यात जास्त मतदान कसं करून घेता येईल त्यासाठी प्रयत्न करतोय, त्याच पद्धतीनं आम्ही देखील करतोय. आणि निश्चितपणानं आम्हाला खात्री वाटते की चिपळूणच्या शहराच्या जनतेला पूर्ण ज्ञान आहे की काम करणारा माणूस कोण आहे, काम कोण करतंय, अडीनडीला कोण येतंय, धावून कोण येतंय, आलेल्या फक्त फोनवरती आपलं काम कसं केलं जातंय त्याची सगळ्या लोकांना कल्पना असल्यामुळे हा कौल आमच्या बाजूने जास्तीत जास्त लागेल याची मला खात्री आहे.
परंतु काल जी सभा झाली, काल सामंतांची एक सभा झाली, तदनंतर खेरडीमध्ये सुद्धा सभा झालेली आहे आणि आता थोडंफार प्रमाणामध्ये थोडीशी ही ग प्रचाराची गती वाढणार आहे, आक्रमकता थोडीशी वाढणार आहे. आता काल जसं शिक्षण संस्थेवरती भाष्य करण्यात आलं त्यावर शेखर सरांनी सुद्धा उत्तर दिलेले आहे. या सगळ्या गोष्टीकडे आपण कसं पाहता?
आता त्या मोठ्या व्यक्तींच्या बाबतीत मी बोलणं थोडंसं चुकीचंच आहे, परंतु जे जनता बोलते ते मी तुम्हाला सांगतो की जनतेने इतर लोकांना सुद्धा निवडून दिलं ना, काही लोकांनी कामसुद्धा चांगलं केलं मागच्या आमदारांनी, परंतु काही लोकांनी काय केलं हे जनतेला माहिती आहे. आज शेखर सरांच्या सारख्या संस्थेनं, सह्याद्री शिक्षण संस्थेनं आज आपल्या संपूर्ण आपल्या शिक्षणाचं जाळं पसरून जवळजवळ पन्नास कॉलेजेस काढलेले आहेत. श- जिल्हा परिषदेच्या शाळा ते चालवत आहेत. आणखी अतिशय चांगल्या प्रकारचे जवळजवळ पाच हजारचा स्टाफ आज त्यांच्याकडे काम करतो आहे. आणि अशा पद्धतीनं त्या माणसावरती टीका करणं आणि संस्थेबद्दल बोलणं हे फार चुकीचं वाटतं. कारण संस्था एखादी काढणं किंवा ती वाढवणं किंवा ती टिकवणं हे फार कठीण असतं. संस्था सगळ्यांना काढता येतात. आता आपल्याला सुद्धा आपण बघितलं असेल की बऱ्याच जणांनी संस्था काढल्या, कोणी काय काय मागे वल्गना केल्या होत्या, काय झालं, ते कुठं राहिलं, कुठं गेलं, कसं गेलं, हे सगळं आपल्याला देखील माहिती आहे.
आता आपण शेखर सर यांच्याबद्दल बोलतोच आहे, मात्र महाविकास आघाडीच्या वतीनं प्रशांत यादव हे नाव पुढे आलेलं आहे. हा एक नवा चेहरा आहे. त्यांनी वाशिष्ठीच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिला किंवा चिपळूण नागरी किंवा इतर ज्या गोष्टीच्या माध्यमातून जनसंपर्क संपर्क आहे आणि शरद पवारांची शक्ती त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, कोणतं आव्हान आपल्यासमोर असेल?
नाही, आधी मुळात कसं आहे की जो समोरचा कॅन्डिडेट आहे त्याला आपण कमी लेखून चालणार नाही. तो देखील कॅन्डिडेटच आहे शेवटी. तो त्यांच्या पद्धतीनं आपण किती चांगले आहोत किंवा कशा पद्धतीनं आम्ही पुढे काय प्रोग्रेस करणार आहोत हे देखील तो सांगण्याचा प्रयत्न करणार. लोकांनी किती विश्वास ठेवायचा आणि लोकांचा कौल कसा, लोकांनी कौल कसा द्यायचा हा ज्या त्या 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 मतदारावरती अवलंबून आहे. त्याच्यामुळे त्या माणसाला आम्ही दोष देत नाही आहे, पण आम्ही कसे चांगले आहोत हे आम्ही निश्चितपणानं सांगतो. आम्ही दुसऱ्याची रेषा कमी करण्यासाठी प्रयत्न करत नाही आहे, तर आमची रेषा कशी वाढेल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे त्यांना दोष देण्यापेक्षा आम्ही आमचा उमेदवार चांगला आहे, आमचं नाणं खणखणीत आहे, त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण खात्री आहे की जनतेच्या मनामध्ये शेखर सर, हर घर शेखर सर.
आता महायुतीमध्ये आपण तीन घटक पक्ष म प्रमुख सांगितले, इतर घटक पक्ष देखील आहेत. त्यामध्ये आता सगळ्या पक्षांमध्ये समन्वय साधण्यासाठी आता काय अडचणी वगैरे राहिल्यात का, की आता ते सगळे एका ताकदीने उतरलेले आहेत?
नाही, आज आज शहरामध्ये जर आम्ही बघितलं तर आज आर पी आयचे अध्यक्ष असतील प्रशांत म्हणून आहेत, उमेशजी सकपाळ आहेत सेनेचे अध्यक्ष, भाजपचे प्र राम शिंदे म्हणून आहेत आणि स्वतः मी आहे आणि आमचे सर्व पदाधिकारी, मग त्यामध्ये महिला भगिनी आहेत, आमचे तरुण मित्रमंडळी आहेत, सर्व कार्यकर्ते आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, ह्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन आणि सर्वांचं सहकार्य सहकार्य घेऊन शहरामध्ये जिथे जिथे आम्ही आता ज्या फेऱ्या केल्या, जिथे जिथे आमच्या बैठका होत आहेत तिथे उत्स्फूर्तपणे आणि चांगला आणि एकत्रितपणे चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय, हे आम्हाला आज तरी आजच्या घडीला दिसतंय.
लोकसभा निवडणुकीमध्ये एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळेल प्रकर्षाने की अल्पसंख्याक विभाग किंवा बौद्ध बांधव जे आहेत, समाज, आंबेडकरी समाज जो आहे, यांनी थोडीशी पाठ फिरवली महायुतीकडे. यावेळचं चित्र कसं वाटतं तुम्हाला?
मुळात कसं होतं, लोकसभेच्या वेळेला थोडासा आमचा अंदाज चुकला ही वस्तुस्थिती आहे. परंतु आज मुळात बोलायचं झालं तर ज्या समाजाबद्दल त्यांनी जे विष पेरलं होतं, त्यांच्याबरोबर जी निगेटिव्हिटी ते तयार केली होती ते आज बऱ्याचशा आणि ती आम्ही ती पूर्णपणे जरी गेली नसली तरी ती कमी करण्याचा आमचा निश्चितपणे प्रयत्न चालू आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला निश्चित यश येते. आज त्यांनी त्यावेळेला प्रश्न वापरले होते की संविधान बदलणार. आता संविधान बदलणार हे इतकं सोपं नाही आहे आणि संविधान कोणी जरी आलं तरी ते बदलू शकत नाही आणि बदलण्याचा कोणाचा उद्देश देखील नाही आहे. हा त्याच्यात होता जो भ्रम होता तो आम्ही त्यांच्या समाजाच्या समोर आज आम्ही मांडतोय, ते ते देखील त्यांना देखील ते पटत चाललं आहे. मुस्लिम समाजाच्या बाबतीत जे काही त्यांनी जे विष पेरलं होतं की ते भाजपच्या बरोबर आहेत, ते अमुक आहेत, ते तमुक आहेत, त्यांची अशी वक्तव्य आहेत, त्यांची तशी वक्तव्य आहेत, परंतु जे जर एखाद्या व्यक्तीने जर काय कुठलं वक्तव्य केलं असेल तर ते व्यक्तीचं वक्तव्य असतं, ते पक्षाचं मत नसतं किंवा ते आमच्या युतीचं मत नाही आहे. तर ते आम्ही सर्वजणं सर्व समभावाच्या स भावनेतून आमचे शेखर सर काम करतायत. आणि आज सगळ्यांनाच अनुभव आहे की शेखर सर ज्याला काम करतात, एखादा माणूस शेखर सरांकडे काम घेऊन जातो तेव्हा तो कुठल्या तो जातीचा आहे, तो कुठल्या पंथाचा आहे, तो कुठल्या विषयाचा आहे, तो कुठल्या समाजाचा आहे, हे निश्चित ते कधीही आज पाहत नाहीत. त्याचं येणारं काम ते आपल्याकडनं कसं होईल आणि ते आपण करण्याचा प्रयत्न करतो. आणि अशा पद्धतीनं सरांनी कुठलीही जात पात पंथ न बघता चांगल्या पद्धतीची कामं मार्गी लावलेली आहेत आणि केलेली आहेत. कामांच्या लोकाजोगामध्ये मी हे सगळे विषय तुमच्यासमोर ठेवेनच, परंतु जातीचा प्रश्न आता आमच्या डोळ्यासमोर निश्चितपणानं नाही आहे. आणि जनतेने सुद्धा शेखर सरांना व्यक्तिगत म्हणून शेखर सर आणि आमची महाविकास आघाडी या दोघांनाही स्वीकारलेलं आहे.
आता सरांच्या पा मागच्या पाच वर्षा कारकिर्दीमध्ये शहरामध्ये जो विकास झाला, आपण म्हणतो की दोनशे सत्तर कोटीचा निधी आला, या पुढे आपण कोणत्या कामांची अपेक्षा करता किंवा पुढचा तुमचं विजन काय आहे?
निश्चितपणानं आधी ज्या आता आम्ही योजना ज्या सरांच्या माध्यमातून ज्या मंजूर करून घेतलेल्या आहेत त्या पूर्णपणे काय अगदीच आजपर्यंत आजपासून त्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. काही कामांच्या मंजुरी आपण घेतलेल्या आहेत, काही कामांची आपण भूमिपूजन केलेली आहेत, काही कामांच्या वर्क ऑर्डर्स आपण दिलेली आहेत आणि काही का काही कामं ह्याच पूर्णत्वाला गेलेली आहेत, त्यांची आपण त्यांची उद्घाटनं देखील केलेली आहेत. परंतु जी प्रलंबित कामं जी आता जी काही राहिलेली आहेत मग त्याच्यामध्ये आपल्या शहराचे प्रामुख्यानं जी काय भाजी मंडई असेल, मटण मार्केट असेल, आमचा पवन तलावाचा विषय असेल किंवा क्रीडा संकुलचे विषय असतील ते देखील मार्गी लावण्याचा प्रयत्न शेखर सरांच्या माध्यमातून आम्ही करतो आहोत आणि ते निश्चितपणाने येणाऱ्या कालखंडामध्ये ते देखील प्रश्न मार्गी लागतील. त्याचबरोबर खेळाची मैदानं असतील, गार्डन्स असतील. आज म मुळात आधी पहिला प्रश्न भेडसावतो आपल्याला शहराला, तो जर का पाऊस पडला तर पुराचा प्रश्न हा मोठा भेडसावतो आणि ह्या पुराच्या प्रश्नातून आपल्याला जर मुक्ती मिळवायची असेल तर नदीतला गाळ काढणं हे मोठं आव्हान आमच्या डोळ्यासमोर आहे, शेखर सरांच्या जवळ आहे. आणि त्याचबरोबर नुसता गाळ काढून भागणार नाही आहे, तर त्याला कायमस्वरूपी काहीतरी आपल्याला उपाययोजना करायला लागेल. ती केंद्र शासनाच्या माध्यमातून देखील सरांनी एक चांगला बाराशे कोटीचा प्रस्ताव आपण तयार केलेला आहे आणि तो देखील केंद्राच्या तिथे आपण मान्यतेसाठी तो गेलेला आहे. भविष्यामध्ये पूर भरणारच नाही याची गॅरंटी तुम्ही आम्ही कोण देऊ शकत नाही, परंतु पूर्णाची पुराची तीव्रता कशी कमी करता येईल, पूर भरण्याचं जे प्रमाण आहे किंवा पूर कसा भरणार नाही याच्यासाठी निश्चितपणानं आपण सर्वांनी प्रयत्न करतोय आणि त्याला यश देखील चांगल्या पद्धतीनं लाभतं आहे. आज आपण दोन वर्षामध्ये पाऊस भरपूर पडला, दोन वर्षामधला जर आपण विचार केला तो जो नदीचा गाळ जो काढला गेला आणि त्या नदीच्या गाळासाठी सुद्धा जेव्हा ती च चिपळूण संघर्ष समिती असेल, चिपळूण बचाव समिती असेल, इतर ज्या सामाजिक संस्था आहेत आणि त्यामध्ये काही व्यापारी आहेत, नामसार फाउंडेशनसारखं आपल्याला त्यांचं देखील सहकार्य आहे, त्याच्या माध्यमातून आपण चिपळूणचा गाळ काढला गेला आणि त्याचा इफेक्ट आपल्याला निश्चितपणानं जाणवला. दोन वर्षामध्ये आपल्याला तेवढं जेवढा पाऊस पडला त्या पद्धतीनं पुराचं पाणी शहरामध्ये काही फार मोठं घुसलेलं नव्हतं, याचा अनुभव आपल्या सगळ्यांना आला. ह्याचाच अर्थ की आपण तिथे थांबत नाही आहोत. आपण ह्या देखील गोष्टींसाठी अधिकचा जो निधी लागणार आहे, आज जो आपल्याला बचाव समितीच्या माध्यमातून त्यांच्या प्रयत्नातून सरांच्या प्रयत्नातून आपल्याला जे पहिले दहा कोटी आपल्याला मिळाले, नंतर पाच कोटी मिळाले आणि आता आपण सहा कोटी मंजूर झालेले आहेत. याचा देखील विनियोग चांगल्या पद्धतीने कसा होईल आणि त्याच्या त्या पुराच्या मुक्तीसाठी नदीचा गाळ कसा काढला जाईल याच्याकडे प्रामुख्यानं जास्तीत जास्त लक्ष दिलं जाईल.
तेवीस तारखेला गुलाल कोणाचा?
तेवीस तारखेला गुलाल हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि युतीचाच असणार, यात काय सांगायची कुठल्या ज्योतिषाची देखील गरज नाही.
ठीक आहे, पण मगाचपासून म्हणताय की शहराचा विकास झाला, सरांनी काम केले, कोणती अशी कामं वाटतात की जी तुम्ही जनतेपर्यंत पोहोचू पाहता?
आज मला सांगायला आनंद वाटतो की चिपळूण शहराला शेखर सरांसारखं नेतृत्व आपल्याला मिळालं. आज पाच वर्ष शेखर सर स्वतःचा वेळ, स्वतःच्या म्हणजे घरामध्ये जेवढा वेळ देत देणं शक्य नाही त्याहीपेक्षा जास्त वेळ ते आपल्या संपूर्ण जनतेला देत आहेत, आपल्या चिपळूण संगमेश्वर मतदारसंघासाठी देत आहेत. तुम्हाला एक साधं शहरातलं उदाहरण सांगतो की अहोरात्र मेहनत घेऊन जे आमचे काही नगरसेवक होते, जे नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांच्या सपोर्टनीच आज शहरामध्ये आपण जर आपण पाहत असाल तर मुरादपूर आणि पेठमाप हा जो पूल जो रखडला होता तो पुलाचं काम मंजूर करून त्याचा टी एस आणून त्याचं भूमिपूजन करून उद्घाट टी टेंडर मंजूर करून आपण आज त्याचे काम चालू झालेलं आहे आणि तो जवळजवळ पूर्णत्वाला गेलेला आहे. जवळजवळ पंधरा कोटीचा निधी आपण त्या पुलासाठी मिळालेला आहे आणि अधिकचा निधी लागणारा जो आहे तो देखील आपण मिळवण्याच्या तयारीमध्ये आहोत. त्याचबरोबर पवन तलावाचा अद्ययावत असं गा आपलं चांगल्या पद्धतीचं क्रीडांगण व्हावं म्हणून शे शेखर सरांना क्रीडा नगरीचा मोठा फार मोठा त्यातला अनुभव असल्यामुळे आणि क्रीडा क्षेत्रामध्ये ते वावरल्यामुळे ते चिपळूण शहरामध्ये एक चांगली सुसज्ज अशी चांगली क्रीडांगणं असावीत म्हणून एक पवन तलावाच्या माध्यमातून आपलं चांगलं सुसज्ज क्रीडांगण आज तयार होतं आहे. त्याचबरोबर आमच्या उक्ताडमध्ये सदाशिव गोपाळ भोसले यांच्या नावाने जे क्रीडांगण झालेलं आहे त्याला देखील एक कोटी मंजूर झालेले आहेत. पवन तलावाला जवळजवळ पावणे तीन कोटी मंजूर झालेले आहेत. आणि त्याचबरोबर गोळकोटच्या ग्राउंडला जो गोळकोटला जे ग्राउंडचं जे आता जे काही सुशोभीक ग्रा ग्राउंडचं जे मजबूतीकरण आणखीन जे चाललं आहे त्याच्यामध्ये देखील आपल्याला सव्वा कोटीचा निधी हा शेखर सरांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं काम जे इतके वर्ष रखडलं होतं, मग त्यामध्ये आमचे पालकमंत्री उदयजी सामंत असतील, सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, सन्माननीय उपमुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्याचबरोबर बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील, अशा अनेक मान्यवरांनी आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे देखील त्यामध्ये असतील. त्या अशा माध्यमातून अशा सर्व पुढाऱ्यांच्या माध्यमातून आपण चिपळूण शहराला जास्तीत जास्त निधी कसा येईल त्यासाठी सरांचा सातत्यानं प्रयत्न असतो. आणि त्याच माध्यमातून आपण शहरामध्ये चांगले क्रीडांगण आपण चांगले करण्याचा प्रयत्न करतोय. शहरामध्ये गटारं असतील किंवा काय पाखाडे असतील ह्या प्रशासनाच्या माध्यमातून होत असतात, परंतु चांगल्या प्रकारचे रस्ते मिळाले पाहिजेत त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर जे जो सांस्कृतिक केंद्राचा प्रश्न रखडलेला होता तो देखील आपण मार्गी लावलेला, त्याच्यासाठी लागणारी जो पन्नास लाख लाखाचा निधी होता, नंतर त्यानंतर एक कोटीचा तो झाला, तो देखील सरांच्या माध्यमातून आपल्याला मिळाला. आपण जो नारायण तलाव जो म्हणताय त्या नारायण तलावा देखील सरांनी चांगल्या प्रकारचं भरघोस चांगला निधी देऊन तो देखील आज आपल्याला सर्वांना खुला मिळा झालेला आहे. त्याचबरोबर महिला क्रीडा संकुल असेल, फुलपाखरू गार्डन असेल किंवा शहरामध्ये विविध ठिकाणी आज शहरामध्ये परवाच आपण बघितलं असाल जे आमची भूमिपूजन झाली त्यामध्ये नऊ ओपन जिम ज्या युवा पिढीला पाहिजेत त्या नऊ ओपन जिम आपण जिम आपण त्यांची भूमिपूजन देखील केली, त्यांची वर्क ऑर्डर दिलेली आहे, ती देखील आता मा मार्गस्थ लागतील. आणि शहरामध्ये जी जी विविध कामं जी काय अडचणीची असतील, जी जी कामं रखडलेली असतील, जी कामं करणं योग्यतेची आहेत, जी कामं गरजेची आहेत ती करण्याचा आमचा सातत्यानं प्रयत्न असेल आणि त्यासाठी लागणारं सगळं सहकार्य या सर्व आमच्या ज्येष्ठ मंडळींच्या माध्यमातून आमदार शेखर निकम करतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि याचाच फायदा आमच्या चिपळूणवासी आमच्या शेखर सरांना देऊन घड्याळ या निशाणीवरती आपलं अधिकृत बटन दाबतील आणि शेखर सरांना भरघोस मतानं निवडून देतील एवढी आम्हाला खात्री आहे. आणि आम्ही देखील सर्वांना विनंती करतो की आपण देखील त्या कामाचा संपूर्ण लेखाजोखा घ्यावा. आम्ही तुम्हाला कधीही तुमच्यासमोर यायला तयार आहे. जे कोण आरोप करतात, जे कोण काय बोलतात, त्यांनी काय केलं त्याचा देखील तुमच्यासमोर आढावा घ्यावा. आम्ही कधीही त्यांच्यासमोर बसून याच्या स्पष्टपणे काय असेल ते आम्ही मांडायला तयार आहे.
ठीक आहे, येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहता येतील. मात्र तुर्तास तरी आपण अत्यंत तंत सविस्तरपणे काही गोष्टी मांडलेल्या आहेत. तेवीस तारखेला गुलाल आपलाच असेल असं आपण म्हणताय.
नक्कीच नक्कीच.
पाहूया, आता दिवस फार नजदीक आलेले आहेत, त्यामुळे एका येणाऱ्या काळात आपल्याला नेमकं चित्र काय असेल हे स्पष्ट होईल. तुर्तास आपण आमचे संवाद साधलात, आपले मनपूर्वक आभार आणि आपल्या पुढील एकंदरीत वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा.
तर हे होते मिलिंदजी कापडी, ज्यांनी सविस्तरपणे अभ्यासपूर्ण आपल्या शहराचा एकंदरीत आढावा घेतलेला आहे, चित्र आपल्याला सांगितलेलं आहे.
धन्यवाद.
पाहूया येणाऱ्या काळामध्ये त्यांनी ज्या ज्या गोष्टी आपल्याला बोलून दाखवल्या आहेत त्याचा नेमका फायदा कशा पद्धतीने होतो. शेखर निकम सर आणि प्रशांत यादव या दोघांमधली लढत आहे. येणाऱ्या तेवीस तारखेला नक्की नक्की कळेल की गुलाल कोणाचा. धन्यवाद.